चला मित्रांनो, आजकाल असे सुद्धा उदाहरण पेपरला नेहमी येतात. काय म्हणतो उदाहरण? 1 ते 900 दरम्यान किती संख्या आहेत ज्यांना 2, 3 किंवा 5 ने भाग जात नाही? कसं सोडवायचं बघा. कितीपर्यंत विचारलं आपल्याला? 900. म्हणून 900 गुणिले काय आहे? 2, 3 आणि 5. पोटामध्ये एक रेष ओढायची आणि खाली 2 मांडून घ्यायचं. 2 मांडले का? मांडले. नंतर गुणिले समोर किती आहे? 3. 3 मांडून घ्यायचं, गुणिले 5. आता काय करायचं माहिती का? या 2 मधून 1 मायनस करायचा, किती उरले? 1. या 3 मधून 1 मायनस करायचा, किती उरले? 2. या 5 मधून 1 मायनस करायचा, किती उरले? 4. आता काटाकाटी करून घ्या. 5 त्रिक किती? 15. आणि 15 दुनी किती? 30. आता या 30 न वरती भाग द्यायचा. 30 एके 30, 30 त्रिक किती? 90. 4 दोन्ही 8 आणि 8 त्रिक किती? 24. म्हणून आपलं येणार उत्तर किती? 240. आहे का? आहे. चला समोर उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि याचं उत्तर प्रत्येकानं कमेंट करायचं. व्हिडिओ आवडल्यास फॉलो करायला, लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.